आता पुढच्या रिपोर्टकडे. लोकसभा निवडणुकीनंतर आता सर्वच पक्षांना वेध लागले ते विधानसभा निवडणुकीचे. त्यामुळे लोकसभेच्या कामगिरीनुसार विधानसभेचे आता आडाखे बांधले जात आहेत. तीस जागा जिंकणाऱ्या मविआला तब्बल दीडशे पेक्षा जास्त विधानसभा मतदारसंघांमध्ये आघाडी मिळाली आहे. तर महायुतीसमोर आता तेच आव्हान वाढलंय. यावरचा हा विशेष रिपोर्ट.
महाविकास आघाडीला विधानसभेच्या एकशे पन्नास जागांवर आघाडी. तीस जागा जिंकणाऱ्या महाविकास आघाडीची ताकद वाढली. महायुतीला केवळ एकशे पंचवीस जागांवर आघाडी. लोकसभेच्या निवडणुका झाल्या असल्या तरी आता सर्वच पक्षांना वेध लागलेत ते विधानसभा निवडणुकीचे, कारण पुढच्या चार महिन्यांमध्ये विधानसभा निवडणुकीचं बिगुल वाजणार आहे. त्यामुळे लोकसभा मतदारसंघामध्ये विधानसभांच्या जागांवरील आघाडी पिछाडीची चर्चा सुरू झाली आहे. महाविकास आघाडीने लोकसभेच्या तीस जागा जिंकल्या आहेत. या तीस लोकसभा मतदारसंघांमधील तब्बल एकशे पन्नास पेक्षा जास्त विधानसभा मतदारसंघांमध्ये महाविकास आघाडीला आघाडी मिळाल्याचं समोर आलंय. तर सतरा जागा जिंकणाऱ्या महायुतीला एकशे पंचवीस जागांवर आघाडी मिळाली आहे. त्यामुळे महाविकास आघाडीच्या नेत्यांनी देखील आता विधानसभेत एकशे ऐंशी पेक्षा जास्त जागा जिंकणार असा दावा केलाय.
पुढच्या विधानसभेच्या निवडणुका आमची अपेक्षा आहे की आम्ही एकसंघपणाने लढवल्या तर महाराष्ट्रात एकशे ऐंशीपेक्षा जास्त आमदार आमचे निवडून येतील याची आम्हाला खात्री आहे, कारण महाराष्ट्राचा वातावरणच आता तसं आहे.
विधानसभेला ते होणार नाही. विधानसभेला मी कालही म्हणालो, आम्ही एकशे ऐंशी ते एकशे पंच्याऐंशी जागा सहज जिंकू.
लोकसभा निवडणुकीत जागांनुसार मतांच्या टक्केवारीमध्ये मोठी तफावत बघायला मिळाली आहे. काँग्रेसने सतरा जागा लढवल्या आणि सोळा पूर्णांक ब्याण्णव टक्के मतांसह तेरा जागा जिंकल्या. भाजपने सर्वात जास्त अठ्ठावीस जागा लढवल्या आणि सव्वीस पूर्णांक अठरा टक्के मतं मिळवत नऊ जागा जिंकल्या. ठाकरे गटाने एकवीस जागांवर आपले उमेदवार उभे केले होते. सोळा पूर्णांक बहात्तर टक्के मतं मिळवून नऊ जागांवर विजय मिळवला. शरद पवार गटाने केवळ दहा जागा लढवल्या, आठ जागा जिंकून दहा पूर्णांक सत्तावीस टक्के मतं मिळवली. शिंदे गटाने पंधरा जागांवर उमेदवार दिले होते. यातल्या सात जागा जिंकत बारा पूर्णांक पंच्याण्णव टक्के मतं मिळवली. तर अजित पवार गटाने चार जागा लढवून एक जागा जिंकली आणि तीन पूर्णांक साठ टक्के मतं मिळवली.
महाविकास आघाडीला मिळालेल्या जागा आणि मतांचा टक्का वाढलाय, त्यामुळे त्यांना विधानसभेच्या एकशे पन्नास पेक्षा जास्त जागांवर आघाडी मिळाली आहे. आगामी निवडणुकीत हाच ट्रेंड राहिला तर त्यांना स्पष्ट बहुमत मिळू शकतं. त्यामुळे महाविकास आघाडीच्या उमेदवारीसाठी इच्छुकांची संख्या वाढण्याची शक्यता आहे. Bureau report, Saam T V news.